जय हिंद मित्रांनो, ना देखच खाकी या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण SRPF गट क्रमांक 19 कुसडगाव हा गट बघणार आहोत. तर मित्रांनो, हा गट अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यात एका छोट्याशा गावी म्हणजेच कुसडगाव या गावी वसलेला आहे. अहिल्यानगर ते कुसडगाव हे अंतर सुमारे 90 किलोमीटर पडते. जामखेडवरून हा गट अंदाजे 10 किलोमीटरच्या अंतरावर वसलेला आहे. हा गट नवीन असल्याकारणामुळे अतिशय निसर्गरम्य वातावरणात या गटाचे बांधकाम झालेले आहे. हे आहे या गटाचे मुख्य प्रवेशद्वार, गेट नंबर 1. पुढे गेल्यानंतर आपल्याला समादेशक कार्यालय बघायला मिळते. समोर दिसत असलेले मैदान हे कुसडगाव या गटाचे मुख्य मैदान आहे. याच ठिकाणी परेड वगैरे चालतात. आणि हे आहे मैदान क्रमांक 2. समोर दिसत असलेला मंच हा मुख्य मैदानावरील सल्युटिंग मंच आहे. समोर दिसत असलेलं कार्यालय हे या गटातील कंपनी कार्यालय आहे. हे जे समोर दिसते बिल्डिंग हे अधिकाऱ्यांसाठी राहण्याची व्यवस्था केलेली आहे. या गटातील वातावरण अतिशय शुद्ध आणि निसर्गरम्य वातावरण आहे. समोर दिसत असलेली इमारत ही आहे कंपनी मेस. याच ठिकाणी सर्व जवान नाश्ता जेवण करतात. आणि मित्रांनो, हे आहे बॅचलर बॅरेक, म्हणजेच सर्व जवानांची राहण्याची सोय. आणि ही इमारत सांगितल्याप्रमाणे येथे अधिकारी राहतात. तर मित्रांनो, गट बघून झाल्यानंतर चला आता आपण बघूयात बॅचलर बॅरेक. तर मित्रांनो, ह्या इमारतीचे बांधकाम नुकतेच झाले असल्याकारणाने इथं अतिशय स्वच्छता आहे.
इथलं बांधकाम नुकतेच झाल्याकारणाने इथले टॉयलेट, बाथरूम अतिशय स्वच्छ आहे. आणि मित्रांनो, जे विद्यार्थी अहिल्यानगर आणि बीड या जिल्ह्यातले असतील त्यांनी या गटाला नक्कीच फॉर्म भरा. आणि कुसडगाव हा गट आपल्याला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.